नमस्कार मंडळी, तर आज आहे भाऊबीज आणि भाऊबीज हा बहीण भावाच्या प्रेमाचा आणि आपुलकीचा असा हा सण. तर आज आम्ही आमच्या माहेरी आमच्या बहिणी आमच्या परिवारासोबत आलेलो आहे. तर आमचे लहाने बंधू आज हे गेली 17 वर्ष देशाची सेवा करत होते, सीमेवर होते. तर आज 17 वर्षांनी तो परिवाराबरोबर आज पहिलीच दिवाळी साजरी करतोय आणि आज खऱ्या अर्थाने आम्हाला असं वाटतंय की आमची खऱ्या अर्थाने आज दिवाळी साजरी होती. आम्ही सर्व परिवार म्हणजे माझे आई वडील, मोठे बंधू आहे, आम्ही बहिणी आहे, आमचे मुलं आहे आणि आमचे छोटे बंधू. तर आज ही पहिली दिवाळी साजरी करताना कसं वाटतंय?
गेले 2008 पासून मी आर्मीमध्ये जॉईन झालो. तेव्हापासून कधीच मी दिवाळीला आलो नाही. भरपूर वेळेस मिस करायचो, फोन करायचो, पण मग एक कमतरता लाभायची का बहिणींची, आईवडिलांची, भावांची. पण आज खूप आनंद होतो की बा 17 वर्ष करून मी माझी सर्व्हिस संपून मी घरी आलो आणि माझी पहिली दिवाळी आहे. खूप आनंद होतो की मी माझ्या परिवारामध्ये एक सुखी समाधानाने आज माझी दिवाळी साजरी करतो आहे.
धन्यवाद. तर <clears throat> आजही माझे वडील म्हणजे 75 वर्षाचं माझ्या वडिलांचं वय, आजही ते देशाची सेवा म्हणजे शेती करून ती जणू देशाची सेवा करतात. आणि माझे बंधूसुद्धा आज 17 वर्ष देशाची सेवा करून आज परत मायदेशी परतले आहे. आणि आजही माझ्या वडिलांचं घर साधं आणि साध्या घरात आमचं हे कुटुंब अगदी आनंदाने राहत आहे. तरी या सर्व भाऊबीजेच्या सर्व बहिणी भावांना खूप खूप शुभेच्छा.